Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा मतदारसंघात बुधवारी मतदान होत आहे. त्यासाठी मागील पंधरा दिवसांपासूनचा उघड प्रचार आज सोमवारी सायंकाळी थांबणार आहे. आता उमेदवारांचा छुपा प्रचार सुरू आहे. प्रत्यक्ष गाठीभेटींच्या माध्यमातून उमेदवार मतदारांना मुद्दे पटवून देणार आहेत. एकूणच शेवटचा दिवस सुद्धा मतदारसंघ पिंजून काढण्यावर उमेदवारांचा भर राहणार आहे. भूम, परंडा आणि वाशी तालुक्यातील गल्लीबोळात विविध पक्षांचे आणि अपक्ष उमेदवार आणि त्याचे समर्थक फिरताना दिसून आले. दिनांक अठरा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता प्रचाराची रणधुमाळी शांत होणार आहे. प्रचारासाठी अगदी काही तासांचा कालावधी शिल्लक असल्याने उमेदवार काही क्षण न दवडता दिवसभर प्रचारात गुंतून आहेत. परंडा मतदारसंघात प्रमुख राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या सभा झाल्याने वातावरण ढवळून निघाले आहे. परंड्यात महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आठ नोव्हेंबरला परंड्यात सभा घेतली. महाविकास आघाडीचे राहुल मोटे यांच्यासाठी दहा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय नेते शरदचंद्र पवार यांची सभा झाली. वंचित बहुजन आघाडीचे प्रवीण रणबागुल यांच्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी रविवारी दहा नोव्हेंबरला भूममध्ये सभा घेतली. या मतदारसंघात एकूण एकवीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या निवडणुकीत शिवसेनेचे डॉक्टर तानाजी सावंत, बहुजन समाज पार्टीचे महादेव शंकर लोखंडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजेंद्र बाळासाहेब गपाट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राहुल महारुद्र मोटे, राष्ट्रीय समाज दलाचे आर्यनराजे किसनराव शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे प्रवीण परमेश्वर रणबागुल, राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर राहुल भीमराव घुले, समाजवादी पार्टीचे ॲडव्होकेट रेवण विश्वनाथ भोसले, बहुजन महापार्टीचे शहाजहान पैगंबर शेख, तर अपक्ष म्हणून अरुण शिवलिंग जाधवर, आसिफ लायक अली जमादार, गुरुदास संभाजी कांबळे, जमील लखा मेहबूब पठाण, दिनेश रोहिदास मांगले, विनयराव विश्वनाथ देशमुख, नूरजहा सोहेल शेख, बंडू शेकू पौळ, राहुल रामहरी मोठे, लक्ष्मीकांत श्रीमती आटुळे, सोमनाथ सोपान कदम, संभाजी नानासाहेब शिंदे रिंगणामध्ये उतरले आहेत. यामध्ये नऊ राजकीय पक्ष आणि बारा अपक्ष रिंगणात उभे राहिले आहेत. मागील पंधरा दिवसांपासून जाहीर सभा, जनसंपर्क कॉर्नर बैठका, पदयात्रा, मोटरसायकल रॅली काढण्यात येत होत्या. शनिवार प्रचाराचा अंतिम दिवस असल्याने प्रचाराला वेग येणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी अठरा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता संपणार आहे. त्यामुळे उमेदवारांकडे प्रचारासाठी आता केवळ काही तासांचा अवधी शिल्लक आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवार एकही क्षण व्यर्थ न दवडता मतदारांच्या संपर्कात राहत आहे. विधानसभेची निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी तीनशे चौऱ्याहत्तर केंद्रावर जवळपास अठराशे सत्तर कर्मचारी तर दहा टक्के कर्मचारी राखीव राहणार आहेत. याचबरोबर साधन सामग्री वाहतुकीसाठी बसेस, जीप आणि झोनल अधिकारी यांच्यासाठी वाहनांची व्यवस्था करण्यात आली. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.